श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, एखादी सेवा ज्यावेळेस एखादा भक्त मनापासून करत असतो तर त्या सेवेला साक्षात भगवंताला यावेच लागते. मग तो भक्त किती हट्टाने आणि किती महत्वाचं म्हणजे विश्वासाने सेवा करतो हे देखील तेवढेच महत्वाचे आहे. एखाद्या भक्ताने मनापासून केलेली सेवा ही नक्कीच ईश्वरापर्यंत पोहोचत असते. आणि आजच हे मी तुम्हाला आज जो सत्य अनुभव सांगणार आहे याचंच एक जिवंत उदाहरण आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून करत असतो त्या भक्ताला कोणत्या ना कोणत्या रूपाने त्याच्यावरती असलेल्या अडचणीचं हे म्हणजे एक त्या अडचणीतून बाहेर निघण्याचं काही ना काही त्याला कारण समजत असते. म्हणजे कोणाच्याही मार्फत त्याला त्यातून बाहेर निघण्याचा एक मार्ग मिळत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी अशाच याच संदर्भात तुम्हाला एक सत्य अनुभव स्वामींचा सांगणार आहे आणि त्याचबरोबर एका ताईंच्या आयुष्यामध्ये म्हणजे हा अनुभव एका म्हणजे दादा आणि ताई त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेला हा अनुभव आहे. तर म्हणजे आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे या अनुभवातून तुम्हा सर्वांना खूप काही शिकण्यासारखं अनुभव आहे. चला तर मग त्या दादांचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये मांडूया. तर दादा सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या घरामध्ये मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही सर्व्हिस करतो. त्यामुळे आमच्या म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये असं होतं की खूप बिझी लाईफ होती. कोणत्याच प्रकारचा टायमिंग कोणत्याही वेगळ्या कामासाठी आम्हाला दोघालाही मिळत नव्हता. तिचा देखील सकाळचा आम्ही दोघेही पटपट सर्व काही घरातील कामे आटपायचो आणि जॉबवरती जायचो. घरी आल्यानंतर देखील तेच होतं. परंतु माझं लहानपणीचं आयुष्य म्हणजे मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक, म्हणून तर म्हणजे मला माहीत होतं की एकटंपण म्हणजे लहानपणी जर आपल्याला एखादा भाऊ किंवा बहीण असल्यानंतर एक वेगळंच जीवन म्हणजे खेळायला म्हणा किंवा एक साथ वेगळीच साथ असते. तर मला ते प्रत्येक वेळी कमीपणा वाटायचा की माझ्या आयुष्यामध्ये नाही मला बहीण नाही आणि नाही मला भाऊ देखील नाही आणि त्यामुळे मी लहानपणापासूनच खूप एकटा एकटा राहिलो. तर पुढे म्हणजे असं झालं की मला ती प्रत्येक वेळी खंत वाटायची की माझ्या आयुष्यामध्ये ना मला माझं एक कोणीतरी हवं होतं की जेणेकरून मी त्याच्याबरोबर माझ्या आयुष्यातील काही घटना माझ्याबरोबरचं काहीतरी मी केलं असतं आणि त्याचबरोबर माझ्या देखील आयुष्यामध्ये ती कमी कायमची राहिली. आणि त्यानंतर माझं देखील लग्न झालं.
लग्न झाल्यानंतर काही वर्ष आम्ही दोघांनीही स्वतःला म्हणजे आयुष्याला वेळ दिला आणि मग पुढे जो जॉब होता तो जॉब तसाच चालू होता आणि काही लग्न झाल्यानंतर काही वर्षानंतर पत्नीला प्रेग्नेन्सी राहिली. स्वतःच्या आयुष्यामध्ये एवढा वेळ मग नव्हताच, तरी देखील आमच्या घरामध्ये सेवाही व्हायची. आम्ही दोघांपैकी कोणीतरी नित्यसेवा तरी हे तर दररोज करायचो. तर पत्नीला त्यामध्येच पहिली प्रेग्नेन्सी राहिली आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर म्हणजे थोडं म्हणजे रिस्कही असतेच. आणि खरोखर सांगतो की एखादी स्त्री आई होणं हे सोपी गोष्ट नाही. ज्याच्या आयुष्यामध्ये हे होत असतं तर कंप्लीट 9 महिने 9 दिवस हा त्रास सहन करावा लागतो. आणि हे म्हणजे प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये यावा, हा क्षण यावा, हीच खरोखर मनापासून मी स्वामींना विनंती करतो. तर त्याचबरोबर माझ्या पत्नीची प्रेग्नेन्सी देखील राहिली आणि तिची डिलिव्हरी झाली. तर त्यावेळेस ना तिला एक सुंदर मुलगी जन्माला आली, म्हणजे आमच्या घरामध्ये देखील एक लहान बाळ आलं. तर त्यानंतर मग आम्ही दोघांनीही वेळ त्या मुलीला दिला आणि हळूहळू ती मुलगी मोठी झाली. परंतु 5 वर्षानंतर आम्ही पुढचं प्लॅनिंग म्हटलं की म्हणजे मला प्रत्येक वेळी असं वाटायचं की मी जे लहानपणी जीवन जगलो माझ्या आयुष्यामध्ये माझ्याबरोबर कोणीच नव्हतं, ती मला प्रत्येक वेळी मनामध्ये खूप वाईट वाटायचं या गोष्टीचं. तर मला असं वाटलं की मी जे जीवन जगलो तर ते माझ्या मुलीला, त्या मुलीला त्या आयुष्यातून जाऊ नये असं म्हणजे मला वाटायचं. तर त्यावेळेस ना मी असं म्हटलं की मला ना काही का होईना परंतु माझ्या पत्नीला अजून एक म्हणजे मुलगा हो मुलगी हो याविषयी काहीच नव्हतं की मला मुलगाच हवा आहे असं काही नव्हतं. काही का असेना पण तिला एक मैत्रीण हवी, म्हणजे तिला एक बहीण हवी यासाठी, किंवा भाऊ हवा, कोणीतरी असावं. म्हणून मग 5 वर्षानंतर आम्ही दुसऱ्या वेळेस चान्स घ्यायचं ठरवलं, परंतु काही केल्याने प्रेग्नेन्सीच राहीना. मग असं करत करत 5 वर्ष झाल्यानंतर मग आम्ही खूप दिवस 1-1.5 वर्ष असंच प्रेग्नेन्सी राहते का यावरच बघितलं, परंतु प्रेग्नेन्सी काही राहीनाच. त्यानंतर डॉक्टरकडे गेलो, दवाखाना वगैरे चालू केला. तर त्यावेळेस सुरुवातीला डॉक्टरांनी सांगितलं की आपण काही गोळ्या वगैरे देऊन बघूया. तर पुढे गेल्यानंतर काहीच उपयोग होईना. तर त्यावेळेस चेकअप वगैरे दोघांचंही झालं. तर त्यावेळेस ना मेडिकल काहीतरी प्रॉब्लेम सांगितले. तर मग औषधं, गोळ्या, उपचार सर्व काही चालूच होतं, परंतु प्रेग्नेन्सी काहीच केल्याने राहीना. मग त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले आणि मग मुलीला 10 वर्ष, म्हणजे पहिली जी मुलगी होती तर तिला 10 वर्ष झाली. म्हणजे काही केल्यानं खूप प्रयत्न केले तर प्रेग्नेन्सीच राहीना. तर त्यावेळेस ना मग त्यांची जी एक चुलत बहीण होती तर दादांची, तर त्या म्हणजे चुलत बहिणीने मला असं सांगितलं की तू स्वामींची सेवा तर करतोच आहेस, तर असं कर की तू घरामध्ये 108 पारायण कर संकल्प करून. तर त्यावेळेस ना मग संकल्प करून सांगितलं त्यांनी. आता वेळ तर नव्हताच, परंतु त्यातली त्यात वेळ काढून मग दादांनी विश्वासाने म्हटलं की आता जर हाच मार्ग जर शेवटी असेल तर मला हा मार्ग मी माझ्या मुलीसाठी घ्यायला तयार आहे. कारण कितीही त्रास मला झाला तरी मी जो आयुष्य जगलो आहे ते माझ्या मुलीला मी काहीही झालं तरी जगू देणार नाही. म्हणून मी हे म्हणजे मी हे पाऊल उचलणार, त्यामुळे दोघांचीही सर्व्हिस चालू, तरी देखील दादांनी म्हणजे त्यांना असं वाटलं की त्या ताईंनाही म्हणजे माझ्या पत्नीला ही सेवा करणं शक्यच होणार नाही, म्हणून स्वतः मी सेवा करायचं ठरवलं. म्हणजे 108 सत्यनारायण करायचा संकल्प केला आणि घरामध्ये सत्यनारायण करायला सुरुवात केली. तर त्याचबरोबर त्या ताईंनी मला असं सांगितलं होतं, तू म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचं देखील घरामध्ये पठण करायचं आहे, त्याचबरोबर 11 माळी जप देखील करायचा आहे, तारक मंत्र म्हणायचे आहे, अशा सेवा त्या ताईंनी सांगितल्या. मग मी म्हटलं की काही झालं तरी चालेल, परंतु मी माझ्या लेकीसाठी ही सेवा करणारच आहे. तर त्या एवढ्या म्हणजे माझ्या धावपळीच्या आयुष्यामध्ये मी वेळ काढून पहाटेच ब्रह्ममुहूर्तावरती उठून मी सत्यनारायणाला सुरुवात केली. तर 108 सत्यनारायण म्हणजे संकल्प करून सुरुवात केली आणि कुठेही मध्ये कोणत्याही प्रकारचा खंड न पडू देता सुरुवात केली. सुरुवातीला मला खूप अवघड वाटायचं, त्यानंतर ना हळूहळू मला त्या गोष्टीचं म्हणजे मला झोप वगैरे जास्त मिळत नव्हती, त्यामुळे मला थोडासा त्रास व्हायला लागला. तर पुढे जसं जसं दिवस जातील तसं तसं 108 सत्यनारायण पूर्ण केले आणि त्यानंतर 108 सत्यनारायण पूर्ण झाल्यानंतर म्हणजे त्याबरोबर माझी स्वामींची देखील सेवा चालू होती, स्वामींचा 11 माळी जप चालू होतं, स्वामी चरित्र सारामृत चालू होतं आणि म्हणजे तारक मंत्र वगैरे मी सर्व काही सेवा घरामध्ये करत होतो. तर त्यानंतर ज्यावेळेस माझं 108 सत्यनारायण पूर्ण झालं तर त्यावेळेस ना म्हणजे दवाखाना हे चालूच होता आणि त्याचबरोबर सेवा देखील चालू होती. तर ज्यावेळेस माझी सेवा पूर्ण झाली आणि त्यावेळेस ना माझ्या पत्नीला प्रेग्नेन्सी राहिली. आता प्रेग्नेन्सी ही एवढ्या दिवसांनी राहिली होती, त्यामुळे तिच्या प्रेग्नेन्सीमध्ये खूप तिला त्रास देखील सहन करावा लागला. तर त्यावेळेस ना म्हणजे खूपच कंडिशन क्रिटिकल होतं, तरी देखील स्वामींना सांगितलं होतं की आता तुम्हीच तारणारे आहात, तुम्हीच ब्रह्मांड नायक आहे, त्यामुळे तुम्ही काहीही करू शकता. तर त्यावेळेस स्वामींवर एवढा विश्वास होता, एवढा विश्वास होता की माहीत होतं की स्वामी जे काही करतील ते योग्यच करतील. या विश्वासाने स्वामींची सेवा ही चालूच होती. आणि मग पुढे जसं जसं दिवस जातील तसं तसं म्हणजे तिचा त्रास देखील वाढत गेला. आणि म्हणजे तिनं देखील असं ठरवलं होतं की आपल्या मुलीला एकटं नाही तिचं जीवन जगू द्यायचं, तिच्यासाठी देखील कोणीतरी असावं, बहीण किंवा भाऊ असावा, म्हणून सुद्धा तिने देखील हा निर्णय घेतला होता. तर तिचे 9 महिने पूर्ण झाले आणि त्यानंतर ना खरोखरच या गोष्टीला मी स्वतः मानतो की सेवेचे फळ खरोखरच कधीच कोणतीही केलेली सेवा वाया जात नाही. तर त्यानंतर ना एक सुंदर मुलगा जन्माला आला. म्हणजे स्वामींना माहीत होतं की जी काही गोष्ट आहे ती खरोखरच ज्या भक्तासाठी योग्य आहे ते देऊन जात असतात. आणि 108 सत्यनारायण केले तर खरोखरच आमच्या घरामध्ये नारायण म्हणजे श्री भगवान विष्णूंनी आमच्या घरी श्री कृष्णाला पाठवलं. खरोखरच मनापासून सांगतो की जी आपण सेवा करत असतो तर त्या सेवेचं फळ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला मिळत असते.
हे मात्र तेवढेच सत्य आहे. ज्यावेळेस विश्वासाने सेवा केली जाते आणि खरोखरच माझा विश्वास एवढा बसला होता की काही झालं तरी म्हणजे 10 वर्ष असंच म्हणजे खूप दवाखाने वगैरे करून देखील जर फरक पडत नसेल आणि सेवेमध्ये आल्यानंतर फरक पडत असेल तर याला ईश्वराच्या भक्तीचा चमत्कारच म्हणावा लागेल. ज्यावेळेस मी 108 सत्यनारायण केले आणि त्यावेळेसच मला या म्हणजे हे सर्व काही माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित झालं. मला श्रीकृष्ण देवांनी मला मुलगा माझ्या पोटी जन्माला घातला हे माझ्या घरामध्ये. आणि मी जेव्हा संकल्प करून सेवेला सुरुवात केली होती तर माझ्या सेवेमध्ये मी एकही दिवस खंड पडू दिला नव्हता. एवढा विश्वास माझा त्या सेवेवरती बसला होता की नाही काही झालं तरी चालेल, परंतु मला या सेवेने फरक पडणारच आहे आणि हीच माझ्या मनामध्ये असलेला विश्वास जिंकला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच 108 सत्यनारायण मी घरामध्ये सेवा केली आणि त्यानंतर ना माझी इच्छा पूर्ण झाली. ही काही साधी गोष्ट नाही. आणि खरोखर सांगतो की प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख हे खरोखरच मनापासून विनंती करतो की प्रत्येकालाच आई होण्याचं सुख मिळावं. कारण आता म्हणजे पूर्वी असं एवढा नव्हता त्रास होत स्त्रियांना, परंतु आत्ताच्या युगामध्ये आई होण्यासाठी खूप काही अशा स्त्रिया आहेत की त्यांना खूप लढावं लागतं, खूप त्रास सहन करावा लागतो. परंतु ज्या स्त्रियांना अशा आई होतात, परंतु काही स्त्रियांना आई होण्याचं सुख मिळत नाही. तर भगवान विष्णूंना मनापासून प्रार्थना आहे आणि श्री स्वामी समर्थांना देखील प्रार्थना करतो की त्या प्रत्येक ताईंना आई होण्याचं सुख मिळावं. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, तर माझा हा अनुभव म्हणजे दादांनी हा अनुभव सांगितला, हा खरोखरच खूपच सुंदर अनुभव होता. त्यांच्या म्हणजे ताईंना वेळ नव्हता आणि दादांना देखील वेळ नव्हता, परंतु त्यात त्यांनी वेळात वेळ काढून त्यांनी म्हणजे सेवेला सुरुवात केली. आणि जेव्हा त्यांनी सेवेला सुरुवात केली तर तेव्हाच त्यांनी एवढा विश्वास त्यावरती ठेवला की आपल्याला या सेवेने हे आता म्हणजे आपली इच्छा पूर्ण होणारच आहे, हा विश्वास असतो. आणि नेहमी मित्र आणि मैत्रिणींनो विश्वास जिंकत असतो. ज्या म्हणजे एखाद्या भक्ताने मनापासून केलेली कोणतीही सेवा असो, लहान असो किंवा मोठी असो, तर त्याने केलेल्या कोणत्याही सेवेचं फळ त्या भक्ताला म्हणजे त्या मनापासून केलेल्या सेवेचं फळ त्या भक्ताला हे नक्कीच मिळत असते. आणि हे खरोखरच तेवढे सत्य आहे की तुम्ही एखादी गोष्ट हवी आहे म्हणून तुम्ही सेवा किती विश्वासाने करता हे मात्र तेवढे सत्य आहे. आणि विश्वासाने केलेली सेवा कधीसुद्धा वाया जात नाही. मग तुम्ही कोणत्याही प्रकारे तुम्ही कोणतीही सेवा करा. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, संसार जीवन जगत असताना अडचणी, दुःख, संकटेही येत असतात. यामध्ये कोणत्याही प्रकारचा म्हणजे दुसरा चान्स नाही की आपण यातून बाहेर जाऊन की या संकटातून दूर जाऊ शकतो, असं नाही. हे जीवनच असं आहे. परंतु एखादी गोष्ट तुम्हाला हवी आहे म्हणून जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही कोणतीही सेवा करा. तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं 108 पारायण करा, म्हणजे पारायण देखील तुम्ही 7 पारायण करू शकता, 21 पारायण करू शकता, 51 पारायण करू शकता, 11 पारायण करू शकता किंवा 108 पारायण करू शकता आणि अशा पद्धतीने सत्यनारायण देखील करू शकता. तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता, 11 माळी जप करू शकता, स्वामींचं नामस्मरण करू शकता. फक्त तुम्ही संकल्पयुक्त ज्यावेळेस सेवा करत असताना तर त्यावेळेस ना तुम्ही कोणतीच सेवा कमी किंवा जास्त नाही, कोणतीच सेवा कमी जास्त नाही, तर प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही कोणतीही सेवा करा, परंतु सेवा करताना तेवढ्याच विश्वासाने करणे हे मात्र तेवढे सत्य आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणतीही सेवा, मी तुम्हाला अजून एकदा सांगते की कोणतीही सेवा तुम्ही करा, परंतु विश्वासाने आणि निस्वार्थ भावनेने करा की या सेवा आपण जर केल्या, संकल्प करू तर या सेवेने आपली इच्छा पूर्ण होणार आहे. आणि त्यातले त्यात आई होण्याची इच्छा तर प्रत्येक स्त्रियांची पूर्ण झालीच पाहिजे, कारण आई होणं हे जगातील सर्वात मोठं सुख असतं आणि ते प्रत्येक स्त्रियांच्या वाट्याला यावंच अशीच मी स्वामींना खरोखर मनापासून प्रार्थना करते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच तुम्ही कोणती जरी सेवा केली तरी देखील त्या सेवेचं फळ हे तुमच्यावर निर्धारित असतं की तुम्ही सेवा किती विश्वासाने करता आहात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताई आणि दादांचा अनुभव खूप सुंदर होता. तर तुम्हाला देखील या ताई आणि दादांचा अनुभव कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला आलेला अनुभव शेअर करताना तर त्यावेळेस तुम्हाला अजून छान छान अनुभव श्री स्वामी समर्थ देत असतात. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. आणि त्याचा अजून एक फायदा म्हणजे तुमच्या अनुभवामुळे एखादा व्यक्ती स्वामी सेवेत जर आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे आणि त्यामुळे भक्तानुभक्त स्वामी भक्त वाढत जातील आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, स्वामींचं नामस्मरण करत राहा. धन्यवाद.